बाकी डोनेशन, ही फी पक्षाची फी, ही फी पक्षाची फी.
अशोक चव्हाणांनी भाजपात प्रवेश करताना बावनकुळेंच्या हातात पैसे दिले, पण का? त्यामागचं कारण काय? याचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल.
ही फी पक्षाची फी, ही फी पक्षाची फी.
रुसवे फुगवे, आरोप प्रत्यारोप सगळं काही विसरून अखेर ashok chavan भाजपवासी झाले. त्यांनी रीतसर भाजपात प्रवेश केला. पण भाजपात प्रवेश करताना ashok chavan यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना 20 रुपयांची नोट का दिली? चंद्रशेखर बावनकुळेंनी अशोक चव्हाणांचा रीतसर भाजपात प्रवेश करून घेतला. त्यांनी अशोक चव्हाणांचा प्राथमिक सदस्यत्वाचा फॉर्मही भरून घेतला. आता पहिल्यांदा जर कोणी पक्षात प्रवेश करतो तर त्याला पक्षाच्या सदस्यत्वाची फीस द्यावी लागते. ही फीज 5 रुपये असते. अशोक चव्हाणांनी भाजपची मेंबरशिप स्वीकारल्यावर त्यांनी ही 5 रुपयांची फीज भरायला चंद्रशेखर बावनकुळे यांना 20 रुपयांची नोट दिली आणि स्वतःचा रीतसर भाजपात प्रवेश करून घेतला. Bureau report, Saam TV news, Mumbai.
बाकी डोनेशन, बाकी फी पक्षाची फी, ही फी पक्षाची फी.
तुम्ही मध्ये या ना अशोकराव.
नाही, आपण
नाही. बुके द्या, बुके.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.